श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही हे 5 काम करू नका, नाहीतर माता राणीचा कोप तुमच्या संपूर्ण कुटुंबावर येईल. तुमचे सर्व उपवास, तुमच्या सर्व प्रार्थना आणि विधी वाया जातील. माता लक्ष्मी तुमचे घर सोडून जाईल. पहा, या नवरात्रीत 512 वर्षानंतर महाधन लक्ष्मी योग सोबत घेऊन आली आहे. जर तुम्ही या नवरात्रीत माता राणीला प्रसन्न केले तर तुम्हाला इतके धन, इतका आनंद मिळेल की तुम्ही आनंदाने वेडे व्हाल. ज्या गोष्टींची तुम्ही गेल्या 7 जन्मापासून वाट पाहत होता ती तुम्हाला या 9 दिवसात मिळेल. पण जर तुम्ही 9 दिवसात चुकूनही हे 5 काम केले तर प्रसन्न होण्याऐवजी माता राणी तुमच्यावर रागावतील. मित्रांनो, तुम्हाला 1 रुपयाचीही आस करावी लागेल, पण नवरात्रीच्या 9 दिवसात माता राणी आपल्या घरी यावी अशी प्रत्येकाची इच्छा असते. त्यांना माता राणीचा आशीर्वाद मिळो. तुमच्यापैकी बरेच जण उपवास करतील, काही जण माता राणीला प्रसन्न करण्यासाठी चप्पल सोडतील. पण मित्रांनो, जर जाणून बुजून किंवा नकळत तुम्ही ज्ञानाअभावी काही चुकीचे केले तर मित्रांनो तुम्ही हेच कराल. तुमच्यापैकी बरेच जण नवरात्रीच्या दिवसात काहीही न करता काहीतरी करतील आणि त्यामुळे काय होईल, माता राणी दुखावतील, माता राणी रागावतील आणि तुमचे घर सोडून जातील. माता राणी तुमच्या घराच्या दारातून बाहेर पडतील आणि तुमच्या घरी येणार नाही. मग मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात गंभीर समस्या येतात, गंभीर संकटे येतात, त्यांचे कर्ज वाढते, त्याला अकाली मृत्यूचा त्रास होतो. ज्याप्रमाणे नवरात्रीच्या काळात देवी आपल्या भक्तांच्या कल्याणाची विचारपूस करण्यासाठी पृथ्वीवर अवतरते, त्याचप्रमाणे या नवरात्रीच्या दिवसात भूत आणि आत्मे देखील अधिक आक्रमक होतात. शिवाय या नवरात्रीच्या दिवसात काळी जादू आणि तंत्रमंत्राचाही मोठ्या प्रमाणात अभ्यास केला जातो. तुम्ही सर्वांनी याची जाणीव ठेवली पाहिजे आणि जर तुम्ही काही चुकीचे केले अगदी नकळत तर हे त्रास तुमचे जीवन नरकात बदलू शकतात. म्हणून सावधगिरी बाळगणे खूप महत्त्वाचे आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की या नवरात्रीत तुम्ही कोणत्या 5 गोष्टी करू नये आणि या नवरात्रीच्या दिवसात तुम्ही कोणत्या गोष्टी कराव्यात. विशेष उपाय करा जेणेकरून माता राणी तुमचे घर धनाने भरेल, तुमच्या सर्व समस्या दूर करेल, तुमच्या आयुष्यातील सर्व त्रास दूर करेल. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये माझ्यासोबत राहा. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे नवरात्रीबद्दल खूप गंभीर माहिती देणार आहे. पहा मित्रांनो, सर्वप्रथम कार्टकडे वळूया. खूप काळजीपूर्वक ऐका. नवरात्रीच्या दिवसात चुकूनही निर्जन ठिकाणी जाऊ नका.
चुकूनही निर्जन ठिकाणी जाऊ नका, कारण नवरात्रीच्या या दिवसात नकारात्मक शक्ती त्यांच्या शिखरावर असतात. नकारात्मक शक्ती, भूत, पिशाच आणि आत्मे इकडे तिकडे भटकत राहतात. म्हणून नवरात्रीच्या या दिवसांमध्ये निर्जन ठिकाणी किंवा पिंपळाची झाडे, कडुलिंबाची झाडे, चिंचेची झाडे असावीत. विशेषतः रात्रीच्या वेळी या झाडांखाली जाऊ नये. मित्रांनो, तुम्हाला दिसेल की नवरात्रीच्या काळात काळी जादू आणि तंत्रमंत्रांचा वापर जास्त केला जातो. काही लोक त्यांच्या शत्रूंचा नाश करण्यासाठी, काही त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करण्यासाठी आणि काही ईर्ष्यापोटी एखाद्याचा बदला घेण्यासाठी काळी जादू आणि तंत्रमंत्र करतात आणि तो तंत्रमंत्र कोणत्या ना कोणत्या बाणावर केला जातो. जर काही मंत्र वापरला तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक चौकात आणि प्रत्येक रस्त्यावर असे मंत्र नक्कीच सापडतील. तुम्हाला या मंत्रांपासून सुरक्षित अंतर ठेवून जावे लागेल. तुम्ही या मंत्रांवर पाऊल ठेवू नये. जर तुम्ही त्याच्यावर पाऊल ठेवले तर सर्व संकटे तुमच्यावरही येऊ शकतात. म्हणूनच अशा ठिकाणाहून दूर राहून जा. पुढची गोष्ट मित्रांनो, तुम्ही सर्वजण देवीची पूजा करता. विशेषतः मित्रांनो, तुम्ही उपवासही करता. काही लोक तर चप्पलही सोडतात. ही खूप चांगली गोष्ट आहे. प्रत्येकाची स्वतःची श्रद्धा असते. पण याशिवाय मित्रांनो, तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात काही चुका करू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या सर्व उपवासांचे फळ मिळणार नाही आणि उलट देवीची आई तुमचे घर सोडून जाऊ शकते. त्यानंतर भूक त्या व्यक्तीच्या आयुष्यात येते. देवी लक्ष्मी पुन्हा कधीही त्याच्या आयुष्यात राहत नाही. अकाली मृत्यूचा धोका देखील त्याच्यावर लटकत राहतो. म्हणून त्या टाळणे खूप महत्त्वाचे आहे. शेवटी त्या गोष्टी कोणत्या आहेत तर पहा, मी पुढे जाईन त्यापूर्वी कृपया व्हिडिओ लाईक करा. मी आज तुमच्यासाठी इतका गंभीर व्हिडिओ बनवला आहे तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि खऱ्या भक्तीने खालील कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा जय माता दी, जय माता दी, जय माता दी असे नक्कीच लिहा. जो कोणी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा जय माता दी लिहील त्याला माता राणी पुढील 24 तासात एक खूप चांगली बातमी देईल. तर मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका. कधी कधी घरात छोट्याशा गोष्टींवरून भांडणे होतात, मारामारी होते. कधी कधी नवरा आपल्या पत्नीला शिव्या देतो आणि बायको तिच्या नवऱ्यावर ओरडते. कधी कधी अशी मुले असतात जी चिडचिडी असतात आणि पालक त्यांच्या मुलांना मारहाण देखील करतात. कधी कधी घरातील मुले घरातील मोठ्यांना शिव्या देतात, त्यांना फटकारतात किंवा त्यांचा अपमान देखील करतात. पण ही एक खूप गंभीर समस्या आहे मित्रांनो. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजे एक उत्सव आहे. तुमच्या घरी देवी माता येणार आहे. तुम्ही आदर्श देवीची पूजा आणि आदर केला पाहिजे. अशा परिस्थितीत तुमच्या घराची लक्ष्मी कोण आहे? विशेषतः तुमची पत्नी. तुमची पत्नी तुमची आई आहे, तुमची मुलगी आहे. ती तुमच्या घराची खरी लक्ष्मी आहे.
तुमची मुलगी तुमच्या घराची खरी लक्ष्मी आहे. तुमच्या लक्ष्मीचा आदर कमी होऊ देऊ नका. तुमच्या लक्ष्मीचा कधीही अनादर करू नका. नवरात्रीच्या या दिवसात कोणत्याही महिलेला काहीही चुकीचे बोलू नका किंवा कोणत्याही महिलेबद्दल नकारात्मक विचार मनात ठेवू नका. जर असे घडले, घरात भांडणे झाली किंवा घराच्या वातावरणात काही चुकीचे घडले तर तुम्हाला त्याचा खोलवर पश्चाताप करावा लागू शकतो. जर माता तुमच्यावर रागावली तर तुम्हाला सर्व बाजूंनी त्रास सहन करावा लागेल. म्हणून नवरात्रीच्या या दिवसांमध्ये घरात भांडणे टाळा. या दिवसांमध्ये पती पत्नीने प्रेम आणि आदराने राहावे. घरी तुमच्या पालकांचा आदर करा, तुमच्या वडिलांचा आदर करा आणि घरात आनंदी वातावरण ठेवा. कारण माता तुमच्या घरी कोणत्याही स्वरूपात भेट देईल आणि जेव्हा ती कोणत्याही स्वरूपात तुमच्या घरी येईल, जरी ते अदृश्य असले तरी, आणि जर तुम्ही घरी भांडलात तर माता तुमच्या घरात एक क्षणही राहणार नाही आणि तुम्हाला माता देवीचा क्रोध सहन करावा लागेल. आता मित्रांनो, पुढील गोष्ट काळजीपूर्वक ऐका. नवरात्रीच्या रात्री झाडांभोवती नकारात्मक ऊर्जा असतात, ज्या तुमच्यावर देखील परिणाम करू शकतात. म्हणून शक्य तितके कमी झाडाखाली राहा. तसेच नवरात्रीच्या काळे कपडे घालणे हा आजकाल एक ट्रेंड बनला आहे. गरब्याच्या वेळी अनेकांनी काळी कपडे घालायला सुरुवात केली आहे. तथापि या दिवसात काळे किंवा गडद रंग घालणे खूप अशुभ मानले जाते, म्हणजेच ते नकारात्मकतेचे प्रतीक आहे. मित्रांनो, ते नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात आणि देवदेवतांचे आशीर्वाद कमी करतात. म्हणून काळे कपडे घालणे चुकूनही स्वीकार्य नाही. मित्रांनो, या नवरात्रीच्या दिवसात काळे कपडे घालू नका. काळ्या कपड्यांसारखे गडद रंग टाळा. मित्रांनो, पुढील गोष्ट विचारात घ्या. बरेच लोक मांस, मासे, अंडी आणि दारू खातात, पण लक्षात ठेवा, या नवरात्रीच्या दिवसात चुकूनही असे करू नका. खरं तर तुम्ही हे कधीही करू नये. तथापि जर नवरात्रीच्या काळात घरात तामसिक अन्न तयार केले जात असेल तर तेथे खाल्ल्याने तुमच्या आध्यात्मिक साधनाचे फळ नक्कीच नष्ट होईल, पण त्या घरात येणाऱ्या 7 नवजात बाळांचे नशीबही बिघडते. तो स्वतःच्या हातांनी 7 नवजात बाळांचे नशीब नष्ट करतो, याची विशेष काळजी घ्या. आता मित्रांनो, नवरात्रीच्या या दिवसात झाडूला विशेष महत्त्व आहे, कारण झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक देखील आहे. मित्रांनो, अशा परिस्थितीत झाडूला लात मारू नये. झाडू एका खास ठिकाणी ठेवावा. नवरात्रीत झाडू उभा ठेवू नये. देवी लक्ष्मीचा अपमान होतो आणि घरात गरिबी येते. घरात तुटलेला झाडू असेल तर तो घराबाहेर फेकून द्या. घरात तुटलेला काच असेल तर तो तुटलेली काचही घराबाहेर फेकून द्या, कारण घरात असलेल्या या तुटलेल्या वस्तू घरात गरिबी आणतात.
अशा घरात देवी लक्ष्मी कधीही येणार नाही. तुमचे घर लहान असले तरी, ते मातीचे असले तरी, त्यात तुटलेल्या वस्तू नाहीत, तुटलेली भांडी नाहीत, तुटलेली काच नाही, सदोष इलेक्ट्रॉनिक्स नाहीत याची खात्री करा. कारण या तुटलेल्या आणि खराब झालेल्या वस्तू नकारात्मकतेला आकर्षित करतात आणि मग देवदेवता तुमच्या घरी कसे येतील? आजकाल जरी तुम्ही उपवास करत असाल तरी उपवास करणे ही चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही खोटे बोलू नये. जर तुम्ही खोटे बोललात तर तुमचा उपवास अपूर्ण आणि वाया जाईल. आता मित्रांनो, अनेक लोकांना संध्याकाळी आणि दिवसा झोपण्याची सवय आहे. या दिवसात मित्रांनो, दिवसा झोपणे अशुभ मानले जाते. दिवसा झोपणाऱ्याच्या घरात नेहमीच गरिबी असते. त्या घरात प्रत्येकजण अनेकदा आजारी असतो. नवरात्रीत संध्याकाळी आणि दुपारी झोपणे सक्त मनाई आहे मित्रांनो, कारण या काळात देवी घरात फिरते आणि जर कोणी झोपले असेल तर ते केवळ तिच्या आशीर्वादापासून वंचित राहणार नाहीत, तर देवीच्या क्रोधालाही सामोरे जातील. जर कोणी आजारी असेल तर आपण समजू शकतो की कोणी आजारी आहे, देवी त्या आजारी व्यक्तीला समजून घेईल. पण जर तुम्ही निरोगी असाल आणि दिवसा किंवा संध्याकाळी झोपत असाल तर हे एक गंभीर पाप आहे. मित्रांनो, पुढची गोष्ट म्हणजे अश्लील बोलणे आणि अश्लील गोष्टी पाहणे. आजकाल लोकांना त्यांच्या मोबाईलवर, फोनवर अश्लील गोष्टी पाहण्याची आणि इतरांच्या बहिणी आणि मुलींकडे पाहण्याची सवय झाली आहे. अनेक महिला सोशल मीडिया, इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अनैतिक कपडे घालतात आणि नंतर लोक ते व्हिडिओ आणि फोटो पाहतात. पण मी पाहणाऱ्यांना फक्त एवढेच सांगेन, नवरात्रीच्या या दिवसांमध्ये तुमच्या भावना पूर्णपणे नियंत्रणात ठेवा. स्वतःच्या डोळ्यांनी काहीही अयोग्य पाहण्याची चूक करू नका. ज्या महिला त्यांच्या शरीराचे अवयव उघड करतात त्यांचे व्हिडिओ पाहू नका. नवरात्रीत तुम्ही अश्लील व्हिडिओ पाहू नये. आपण ते अजिबात पाहू नये, कारण आपल्या धर्मात ते निषिद्ध आहे. तथापि नवरात्रीत या नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, अन्यथा तुम्हाला देवीच्या क्रोधाला खूप गंभीरपणे सामोरे जावे लागेल, हे लक्षात ठेवा. आता पुढची गोष्ट म्हणजे मित्रांनो, अनेक लोकांना 2 किंवा 10 दिवस आंघोळ न करण्याची सवय असते. काही लोक दिवसा आंघोळ करतात, परंतु नवरात्रीत सकाळी लवकर उठून आंघोळ करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण हे नियम आणि कायदे देवीला प्रसन्न करतात. म्हणून सकाळी लवकर आंघोळ करा, पूजा करा आणि दिवसाची सुरुवात करा. नवरात्रीत घाणेरडे कपडे घालायला विसरू नका. बरेच लोक दिवसभर घरी घाणेरडे कपडे ठेवतात. उदाहरणार्थ 2 किंवा 3 दिवसांसाठी गोळा केलेले कपडे धुतले जातात. पण नवरात्रीत जर तुम्ही तुमचे कपडे काढले तर ते लगेच धुवा, वाळवा आणि नंतर तुमचा दिवस सुरू करा. घरी न धुता कपडे ठेवू नका, कारण घाणेरडे कपडे नकारात्मकता घेऊन येतात.
मित्रांनो, आपण आपल्या घाणेरड्या कपड्यांमध्ये जी नकारात्मकता बाळगतो ती अनेक ठिकाणांहून आपल्या कपड्यांमध्ये शिरली आहे आणि आपण ते कपडे आपल्या घरात ठेवतो. ते 2 किंवा 3 दिवस न धुता तसेच राहतात आणि मग काय होईल, ते आपल्या घरात वाईट आत्म्यांना आकर्षित करेल. वाईट शक्ती आपल्या घरात प्रवेश करतील, आजार आपल्या घरात येतील आणि देवी माता प्रसन्न होणार नाही. म्हणून आपण वाईट गोष्टींकडे पाहू नये किंवा घरात घाणेरडे कपडे ठेवू नयेत. आता मित्रांनो, पुढची गोष्ट जसे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले आहे ती म्हणजे महिलांचा अनादर करू नये. पण विशेषतः मुलांची काळजी घ्या. लहान मुले देवाचे रूप धारण करतात. जेव्हा मुले हट्टी असतात तेव्हा पालक त्यांना फटकारतात आणि अगदी मारहाणही करतात. पहा, मुलांना गोष्टी समजावून सांगणे महत्त्वाचे आहे, परंतु नवरात्रीच्या या दिवसांमध्ये त्यांना अजिबात शिव्या देऊ नका किंवा मारहाण करू नका. समजावून सांगणे ही एक गोष्ट आहे, परंतु त्यांच्यावर रागावू नका. आणि हो, नवरात्रीत कोणालाही रिकाम्या हाताने पाठवू नका. जर कोणी तुमच्या घरी काही मागण्यासाठी आला तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. जर एखादा गरजू व्यक्ती आला तर त्याला तुमच्या श्रद्धेनुसार काहीतरी द्या. जरी एखादा शेजारी तुमच्या घरी भिक्षा मागण्यासाठी आला तरी त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. आजकाल कोणत्याही पाहुण्याला, भिकारीला, वृद्धाला, ब्राह्मणाला किंवा संताला रिकाम्या हाताने पाठवू नका. तुम्ही त्यांना काहीतरी द्यायलाच हवे, अन्यथा तुमच्या घरातील आशीर्वाद कमी होतात, हे लक्षात ठेवा. तसेच अशुद्ध ठिकाणी जाऊ नका. अशुद्ध ठिकाणी कोणती आहेत मी तुम्हाला सांगते. स्मशानभूमी, बार, जुगार अड्डा आणि वेश्यालय यांसारख्या ठिकाणांना अशुद्ध मानले जाते. आपण या ठिकाणांना अशुद्ध मानतो. बरेच लोक वेश्यांकडे जातात, बरेच लोक दारूच्या बारमध्ये जातात. हे खूप अशुद्ध ठिकाणे आहेत. या दिवसात स्वतःच्या पत्नीशी तर दूरच, इतर कोणत्याही स्त्रीशी संबंध ठेवू नये. नवरात्रीचे हे 9 दिवस अत्यंत पवित्र आहेत, म्हणून लक्ष दिले पाहिजे. संपूर्ण 9 दिवस ब्रह्मचर्य पाळले पाहिजे आणि या ठिकाणांपासून शक्य तितके दूर राहावे. कारण जेव्हा माता तुमच्या घरी येते तेव्हा तुम्ही शुद्ध नसाल तर माता तुमच्या दारातून रागवून परत येईल आणि नंतर तुमच्या घरावर येणाऱ्या माता देवीच्या क्रोधापासून कोणीही तुम्हाला वाचवू शकणार नाही. जर स्मशानात जाणे आवश्यक असेल किंवा एखाद्या खास नातेवाईकावर अन्याय झाला असेल तर जा, पण चाकू सोबत घेऊन जा. एखादी तीक्ष्ण वस्तू नक्की घ्या, कारण नवरात्रीत भूत, आत्मे आणि पिशाच्यांच्या कारवाया शिगेला पोचतात, त्यांच्या शक्ती दुप्पट होतात. म्हणून तुमच्यासोबत एक तीक्ष्ण टोकदार वस्तू ठेवा.
जेणेकरून या शक्ती तुमच्या जवळ फिरकू नयेत. आणि हो, या दिवसात कोणालाही पैसे उधार देऊ नका. जर तुम्हाला एखाद्या काही दान करायचे असेल तर ते दान करा, पण ते कोणालाही उधार देऊ नका. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.